महाराष्ट्र राज्य शिवपांधन शेतरस्ते चळवळीच्या माध्यमातून कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी कळवण तहसीलदार रोहिदास वारुळे यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की शासन निर्णयाची अंमलबजावणी करत तालुका शेतरस्ता समितीच्या वतीने तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना ग्रामशेती रस्ता समित्यांच्या वतीने तातडीने आदेश द्यावे. तालुक्यातील सर्व वहिवाटी रस्त्याचे सर्वेक्षण करून त्यांच्या नोंदी गाव नकाशावर घेण्यात याव्यात. शासन निर्णयाप्रमाणे मोजणी शुल्क व पोलीस संरक्षण फी बंदीची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी. शिवपांधन शेतरस्त्याचे सर्वेक्षण करून वहिवाट रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यावर कारवाई करून दंड सुरू करा. तहसीलदार कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक अर्जाला उत्तर देणे बंधनकारक करा. शिवपांधन शेतरस्त्याच्या हद्द खुणा निश्चित करून समृद्ध गावासाठी दर्जेदार रस्ते करावेत. शेतरस्ता अभावी शेतजमीन धारकांचे मोठी शेती पिकाचे नुकसान होत असते, नुकसान भरपाई देण्यात यावी आदी मागण्या करत आपल्या तसेच यंत्रसामग्री शेतीला बाजारात पोहोचवण्याकरिता आपत्कालीन घटनामुळे जीवितहानीचे वाढते धोके, त्याचबरोबर शेतकरी शेतातील व्यवस्थित असू दळणवळणासाठी दर्जेदार रस्त्याची आवश्यकता असते. शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. याची दखल घेऊन प्रशासनाने शासनाची निर्णयाची कडक अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना रस्ते उपलब्ध करून देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. Girna varta newsसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
या बऱ्याचशा लोकांनी हव्यासापोटी पूर्णपणे बंद करून अडचण करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे हाल आहेत आणि शेतकऱ्यांना आपला स्वतःचा पिकवलेला माल मार्केटमध्ये नेता येत नाही किंवा काढता येत नाही आणि काढलं तर त्यांच्या रावण्या पाहुण्या पाया पडण्याची पाळी येते, तरीसुद्धा ते अवेरतात. एकच त्यांचा दृष्टिकोन असतो की यांनी विकून कुठेतरी पळून जावं, नाहीतर आम्हाला फुकट नेऊन जावं. पण अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे हाल थांबवण्यासाठी कोर्ट कचेरी याच्यामध्ये दीर्घकाळ लागतो, 10-10 20-20 वर्ष जातात आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, त्याच्यात काहीच आउटपुट मिळत नाही, पिढ्यानपिढ्या संपून जातात. तरी ब्रिटिशांनी 1930मध्ये ज्या शिवपांध्या काहीतरी विचार करूनच दिलेल्या आहेत, शिवपांध्या आणि पानत रस्ते किंवा पाय रस्ते, तर ते पूर्व पुनर्जीवित कराव्या आणि याच्यासाठी माननीय
रस्ता आहे तो रस्ता तात्काळ या तहसील कार्यालयामार्फत आपला जो रस्ता आहे तिथं कमीत कमी 50-60 शेतकरी आहेत, त्यांचा जो रस्ता आहे शेतमालासाठी व जाण्यासाठी येण्यासाठी, वृद्ध काही पेशंट असतात त्यांना नेण्यासाठी वगैरे तो रस्ता नसल्याने आणि शाळेत जो मुलं जातात त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्याने तो आपल्याला रस्ता.